अकोला शहरातील जुना शहर परिसरात एका युवतीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ भोई समाज क्रांती सेना महाराष्ट्र राज्य आज आक्रमक झाली आहे. संघटनेच्या वतीने मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी मूर्तिजापूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक देत आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी करणाऱ्याचे निवेदन सादर केले आहे. या गंभीर घटनेमुळे संपूर्ण समाजात संतापाचे वातावरण असून आरोपीवर जलदगती न्यायालयात खटला चालवून त्याला कठोरतम शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गणपती विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी अकोल्याच्या जुन्या शहर भागात एका युवतीच्या घरात तिचे आई वडील घरी नसताना तौहीद खान, समीर खान बैद नामक युवकाने जबरदस्तीने प्रवेश केला. घरात घुसून त्याने त्या युवतीचा विनयभंग करत लैंगिक छळ केल्याचा आरोप आहे. या घटनेने केवळ अकोला जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असली तरी समाजाच्या भावनांचा उद्रेक पाहता केवळ अटकेने समाधान होणार नाही असं कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले आहे. या निवेदनामध्ये आरोपीवरील खटला जलदगती न्यायालयात चालवून त्याची सुनावणी तातडीने पूर्ण करा अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच पीडित युवतीला न्याय मिळवून देण्यासाठी आणि तिच्या युवतीच्या कुटुंबाला मानसिक आधार देण्यासाठी प्रशासनाने सर्वतोपरी मदत करावी असंही आवाहन करण्यात आले आहे. यावेळी भोई समाज क्रांती सेनेने अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील बावणे स्थापक अध्यक्ष, गजानन तायडे राज्यप्रमुख मुख्य प्रवक्ता, गिरीधर बावणे, निलेश धारपवार, गजानन सुरजुसे, गोपाल कंडाळे, अनिकेत मोरे, विश्वनाथ सातरोटे, मंगेश माहोरे, रुपेश मोरे, एकनाथ लक्ष्मण नांदने, धीरज बारबते, सौरभ वाघमारे, नितीन कडाळे, विजय धारपवार, अनेक पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. या घटनेकडे राज्याचे लक्ष वेधून सरकारने तात्काळ दखल घ्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
जय भोईराज, जय भीम, जय लहुजी, जय शिवराया, जय अण्णाभाऊ. आज भोई समाज क्रांती सेनेच्या वतीने मूर्तिजापूर या तहसीलवर अकोला येथे जुना शहर या भागामध्ये आमच्या ताईवर जो लैंगिक छेड केला ज्या नराधामाने, त्या विरोधात आज या ठिकाणी या तालुक्यातील सर्व शिष्टमंडळ प्रमुख लोक या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सदरहू घटनेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, जाहीर.
आणि या आंदोलनामुळे प्रशासनावर दबाव वाढला असून या प्रकरणी आता पुढील काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. न्यूज विदर्भ टाइम्ससाठी प्रतिनिधी धनराज सपकाळ, अकोला.